इत्थंभूत माहिती या ठिकाणी आपल्याला सर्वांना मिळेल. त्याच्या आधी एक छोटीशी ओळख म्हणून मी तुम्हाला सर्वांना करून देतो. आमचे महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष, रोजगार स्वयंरोजगारचे प्रमुख आदरणीय महेंद्र बैसाने साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे महाराष्ट्र राज्याच्या सरचिटणीस आमच्या आदरणीय सिद्धिताई अंगणे याही या ठिकाणी उपस्थित आहेत. ते आपल्या सर्वांना मार्गदर्शन करतील. त्याचप्रमाणे आमच्या सर्वांचे आदरणीय महाराष्ट्र राज्याचे रोजगार स्वयंरोजगार संघटनेचे उपाध्यक्ष आदरणीय महेशजी महाले या ठिकाणी उपस्थित आहेत. हे आपल्याला सर्वांना माहिती देतील. 25 तारखेला आपण अंकुशराव लांडगे या सभागृहामध्ये रोजगार स्वयंरोजगार अंतर्गत एक मोठा महोत्सव आयोजित केलेला आहे आणि हा महोत्सव आदरणीय राजसाहेबांच्या वाढदिवसानिमित्त आपण आयोजित केलेला आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशी की हा महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच रोजगार मेळावा या पिंपरी चिंचवड शहरामध्ये होतो. या अध्यक्ष आदरणीय महेंद्रजी बैसाणे यांना विनंती करतो की आपण पत्रकार बंधूंना सर्व सर्व माहिती व्यवस्थितपणे
नमस्कार सर्व पत्रकार बंधू भगिनींचं मी पिंपरी चिंचवड शहर मनसे व रोजगार सर्व विभाग यातर्फे हार्दिक स्वागत करतो. आजचा विषय आहे आपला रोजगार मेळावा फक्त नाही आहे. तुम्ही जनरली जर पाहत असाल तर फक्त रोजगार मेळावे होतात. आपण इथे जरा त्याचं वेगळ्या पद्धतीने केलेलं आहे. एक रोजगार मेळावा आणि दुसरं रोजगारोन्मुख शिक्षण जे प्रशिक्षण देतं. त्यासाठी आपण एक अशी पंच लाईन दिली आहे की शिक्षण जे रोजगार देईल आणि कौशल्य जे रोजगार टिकवेल, असं आपण एक हे केलेलं आहे. आता यामध्ये 10वी, 12वी, ITI, graduate आणि इंजिनियर्स, म्हणजे तुम्हाला 10वी पासून पोस्ट ग्रॅज्युएशन पर्यंत संपूर्ण नोकऱ्या इथे उपलब्ध आहेत. याच्यामध्ये आता तुम्ही जर म्हणाल की बाबा कोणत्या एरियात आहे, तर जास्त करून आपल्याकडे भोसरी, चाकण आणि पुणे या सभोवतालच्या वातावरणाच्या जास्तीत जास्त वॅकन्सी आहेत. त्यात प्रामुख्याने मला अभिमान वाटेल की या कार्यक्रमामध्ये सॅमसोनाईट, बॅकझोन, टेल्को, शिंडलर, माइंड स्पार्क या सर्व कंपन्या, नामांकित कंपन्यांनी सहभाग घेतला आहेत. फिनोलेक्स या कंपन्यांनी सहभाग, ITC आहे यांनी घेतलेला आहे. आणि जवळपास आपल्याकडे आत्ता आपल्या हातामध्ये जवळपास 3,000 ते 3,500 वॅकन्सीज आहेत आपल्याकडे. त्यामध्ये वेगवेगळ्या 12वीवाल्या किती, ITIच्या किती आहेत, ग्रॅज्युएटच्या किती आहेत, याचं सगळं वर्गीकरण त्याच्यामध्ये केलेलं आहे. म्हणजे आलेला प्रत्येक तरुण किंवा युवक आणि युवती इथे आल्यानंतर त्याला एक अनुभव मिळणार आहे. आम्ही आमचं कार्य त्यांना एक प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देणं, आम्ही एक माध्यम देतोय की बाबा ह्या नोकऱ्या उपलब्ध आहेत, या आस्थापना आहेत, तुम्ही या आणि आपला मुलाखत द्या. आम्ही त्यांचं कौशल्य, त्यांचं गुणवत्ता बघून त्यांना नोकरीचं तिथे नक्कीच संधी मिळेल. या व्यतिरिक्त आपण पहिल्यांदाच महाराष्ट्रामध्ये थर्ड पार्टी ॲग्रिगेटर जर तुम्हाला माहित असेल, TPA म्हणतात त्याला, थर्ड पार्टी ॲग्रिगेटरचा पहिल्यांदा जॉब फेअर होतोय. नॅप्स जे आहे सेंट्रल गव्हर्नमेंटचं, नॅशनल एम्प्लॉयमेंटचे जे मेंबर आहेत, जे लोक यांच्या पॅनल असतात केंद्र शासनच्या, NSDCच्या, त्यांना सर्वांना एका छताखाली एकत्र केलेलं आहे. आता यामध्ये जर प्रामुख्याने तुम्ही आता सगळे पुणेकर, तुम्हाला माहिती आहे यशस्वी टेक्नॉलॉजीज आहे, यशस कुलकर्णी आहेत, ते आहेत त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर युवा शक्ती आहे, डेक्कन एज्युकेशन आहे आणि याबरोबर IT training आणि प्लेसमेंट, त्याच्यामध्ये जसं मी मेंटॉर आहे, सायबर सक्सेस आहे, या कंपन्यांचा सुद्धा सहभाग आहे त्याच्यामध्ये, संकल्प आहे. म्हणजे आलेल्या माणसाला जर मला इथे नोकरी हवी तर मला शिक्षण कोणतं पाहिजे, तर शिक्षणाचे पण आपण स्टॉल दिलेले आहेत, प्रशिक्षणाचे, आणि साईडला रोजगार मेळाव्याचे पण दिलेले आहेत. याच्या व्यतिरिक्त आता मी एक वेगळं एक संकल्पना करण्याचा प्रयत्न करतोय त्या दिवशी, की जो मुलगा MBA इंजिनिअरिंगला आहे, आई वडिलांना असं वाटतं की मुलगा MBA झाला म्हणजे त्याला दुसऱ्या दिवशी रेड कार्पेट ठेवलंय, म्हणजे तो एकदम डायरेक्ट कॅबिनमध्ये जाणार आणि बसणार, तर तसं नाहीये. तर त्यांची जी मानसिक जी आपण अवस्था म्हणतो की ज्यांना त्यांचा तो एक गैरसमज आहे की मला मेहनत करायचं आणि मला डायरेक्ट एसीच्या खाली भेटेल, तर तसं नाहीये. आज तुम्हाला प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्हाला मेहनत करावी लागते आणि मग आपलं प्रशिक्षण कौशल्य कसं असावं, मुलाखतीचं कौशल्य कसं असावं, म्हणून आपण एक कॉन्सेप्ट आहे, त्याचं नाव आहे क्लासरूम टू बोर्डरूम. म्हणजे MBAच्या शेवटच्या वर्षामध्ये, इंजिनिअरिंगच्या शेवटच्या वर्षामध्ये जो मुलगा आहे त्याला आता पुढे आता क्लासरूम म्हणजे तो आपल्या एका प्रांगणात आहे, तो इंजिनिअरिंग डिग्री कॉलेजच्या प्रांगणात आहे, मेडिकल कॉलेज कुठे त्याच्या प्रांगणात आहे, त्यातून तो ऍक्च्युअल आता सर्व्हिसला जाणार आहे, नोकरीला जाणार आहे. मग त्यातला बदल कसा असावा, मग HRची तुमच्याकडे बघण्याची अपेक्षा काय आहे, मग त्यासाठी आपण त्या डायसवर TCSचे व्हाईस प्रेसिडेंट प्रशांत लिखित आहेत, प्रशांत सावंत आहेत, त्याच्यानंतर असे उद्योजक आहेत जे इंटरॅक्शन करतील आणि मुलं त्यांना प्रश्न करतील, तर त्याच्यामुळे मुलांनाही त्यांच्या मनातले प्रश्न सॉल्व्ह करायला येईल. आणि या कार्यक्रमासाठी आमचे युवा नेते आदरणीय अमित साहेब ठाकरे कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहेत आणि त्याच्याबरोबर आम्ही एक QR code गेले 12 दिवस असं आम्ही एक पॅम्पलेट बनवलेलं आहे. त्या कार्यक्रमाला आपण दिलेलं आहे नवनिर्माण रोजगार महोत्सव त्या कार्यक्रमाचं नाव आहे. यातून हा आपण जो दिसतो हा QR code आहे. इथे आतापर्यंत आम्हाला असंख्य चांगला प्रतिसाद लाभलेला आहे. याच्यात हा QR code scan केला की तुम्हाला संपूर्ण तुमचा बायोडाटा अपलोड करून आपल्याकडे माहिती त्याची येते. त्यानुसार आम्ही असं नाही की हा फक्त रोजगार मेळाव्यापुरता आमचा रोजगार मेळावा झाला आणि बॅनर लागले आणि कार्यक्रम संपला असं नाही. त्यानंतरही जो आमच्याकडे डाटा असेल, ज्यांना नोकरी लागली नसेल त्यांचा पाठपुरावा केला जाईल. जिथे जिथे वॅकन्सी असतील तिथे त्यांना कळवलं जाईल. आणि यासाठी आम्ही तर रोजगार विभाग प्रयत्न करतोय, पण याच्या सगळ्यात मोलाचा जो सिंहाचा वाटा आहे तो सन्माननीय सचिन चिखले भाऊंचा आहे, कारण यांची संपूर्ण जबाबदारी त्यांच्या खांद्यावर आहे, कारण स्थानिक आहेत, त्यांच्यामुळे ते होर्डिंग्स, पब्लिसिटी, बॅनर्स वगैरे हे सर्व त्यांच्या माध्यमातून होणार आहे. अमित साहेबांचं स्वागत आहे. ते सर्व ते आणि पिंपरी चिंचवडाची टीम पूर्ण करणार आहे.
प्रश्न आहे माझा की आपण या रोजगाराच्या माध्यमातून काय केवळ खाजगी नोकऱ्याच देणार आहात का महानगरपालिकेच्या ज्या रिक्त पदं आहेत ते भरण्यासाठी पण जे म्हणजे परमनंट नोकऱ्या आहेत त्याही देण्याचा प्रयत्न करणार, त्याचा काही पाठपुरावा करणार का?
हा. बरोबर. आता आम्ही काय केलं माहितीये का, आता ह्या ज्या झाल्या खाजगी कंपन्या, याच्याबरोबर आम्ही मी सांगायला विसरलो, याच्याबरोबर आपण महाराष्ट्र कौशल्य विकास सोसायटी ते आहे त्याच्यामध्ये, आणि त्यांचे मला वाटतं जवळपास 9 महामंडळ आहेत, 9 महामंडळाचे स्टॉल आहेत. तर जे आपण ज्याला पूर्वी एम्प्लॉयमेंट एक्सचेंज म्हणायचो, आता ते कौशल्य विकास रोजगार व नाविन्यता विभाग आहे, त्यांचा स्वतंत्र स्टॉल आहे. तर ज्या सरकारी नोकऱ्या आहेत त्यांची माहिती तिथे उपलब्ध आहे.
तर आतापर्यंत किती युवकांनी नोंदणी केलेली आहे त्याच्यामध्ये?
आतापर्यंत आमच्याकडे म्हणजे आमच्या सोशल मीडियावर आणि याच्यावर जवळपास 1200 लोकांनी नोंदणी केलेली आहे.
नाही सर,
आतापर्यंत रोजगार मेळाव्यामध्ये अनेक मोठे मोठे रोजगार मेळावे झाले, त्यामध्ये त्यांनी काय केलं माहिती आहे?
हा,
त्याच दिवशी काही लोकांना जॉईन कॉल पण दिले, ऑफर लेटर दिलं.
ऑफर लेटर. हा,
तर तसं आपल्याकडून काय प्रयत्न होणार आहे?
हो, 100% आपल्याकडे त्या दिवशी ऑफर लेटर दिलं जाणार आहे. कारण आपल्याकडे कसं आहे, ऑलरेडी वॅकन्सीज भरपूर आहेत, 3,000 ते 3,500 वॅकन्सीज आहेत. येणारा जो उमेदवार आहे त्याचे सिलेक्ट झालं तर तिथल्या तिथे कंपनी त्यांना ऑफर लेटर देते, नियुक्तीपत्र.
किती कंपन्या सहभागी होणार?
30 कंपन्या सहभागी होणार. पण जे आपण 30 कंपन्या म्हणतो ना, तर एक कंपनी, जसं आता तुम्ही फॉर एक्झाम्पल यशस्वी टेक्नॉलॉजी घेतले, त्यांच्याकडे 10 कंपन्या आहेत. तुमचं संकल्प आहे, त्यांच्याकडे 10 आहेत. आता हे सगळे लिंडा, टेल्को, या सगळ्यांसाठी तिथे रिक्रुटमेंट होणार आहे. म्हणून त्याच्या वॅकन्सी जी आहेत ना, ते आपल्याला 3,000 ते 4,000 वॅकन्सी दिसतात. आणि आमचा प्रामाणिक प्रयत्न असा आहे की राजसाहेबांच्या वाढदिवसानिमित्त फक्त 500 लोकांना प्रामाणिक रोजगार देण्याचा प्रयत्न करायचा. तो आमचा संकल्प मेळावा आहे असं म्हणू शकता. कारण जनरली काय होतं, तुम्ही जर फिगर म्हणाल ना, आता जसं तुम्ही म्हणला इतर ठिकाणी जे पक्षाचे कार्यक्रम होतात ते काही फिगर टाकलेले असतात. आम्हाला तसा फिगर नको, आम्हाला वास्तविक जो रिअल फिगर आहे, कारण मला माहिती आहे ती गोष्ट शक्य आहे. 3500 वॅकन्सीमधून मी 500 जॉब देऊ शकतो, पण माझ्याकडे हजारो वॅकन्सी आहेत, त्यातून मी 500 कसा काय देणार? त्याच्यामुळे आमचा प्रयत्न आहे की त्या दिवशी 500 लोकांना रोजगार हा मिळाला पाहिजे आणि ती खरी भेट आम्हाला राजसाहेबांच्या वाढदिवशी द्यायची.
तर माझा प्रश्न अजूनही तोच आहे की महानगरपालिकेच्या ज्या जागा आहेत, जे वर्षानुवर्ष भरलेले नाहीत, ज्या रिक्त जागा आहेत, त्या जागा भरण्यासाठी आपण काय प्रयत्न करणार? जे बेरोजगार आहेत त्यांना ते मिळेल.
त्याच्यासाठी ना आता आपल्या आहे ना दोन आहेत. आपली आपली एक वेबसाईट तयार झाली upskillmaharashtra.com म्हणून. जेवढ्या सरकारी नोकऱ्या आहेत त्या नोकऱ्यांचा त्याच्यामध्ये जाहिरात दिली जाईल. दुसरं, त्या दिवशी ज्या आता वॅकन्सी असतील त्याचा बोर्ड सुद्धा लावण्यात येईल गव्हर्नमेंटचा, कारण ऑलरेडी गव्हर्नमेंटची माणसं तिथे आहेत, ते पण सांगतील आणि आपल्या वेबसाईटच्या माध्यमातून पण कळवलं जाईल आणि व्हॉट्सअपच्या माध्यमातून पण कळवलं जाईल. आपल्या रोजगार विभागामध्ये आपली स्वतःची वेबसाईट आहे, अपस्किल महाराष्ट्र पेज आहे, याच्यामध्ये आम्ही वेळोवेळी जे सरकारी नोकऱ्या असतात त्या तिथे पोस्ट केल्या जातात.
कार्यक्रमाला राज ठाकरेंना नाही आव्हान त्यांनी त्या आले तर जर चांगला इम्प्रेशन पडलं.
कसं आहे माहितीये का, आता युवा नेते आहेत अमित ठाकरे आहेत, तरुणांचा कार्यक्रम आहे, आम्हीच आग्रह केला की अमित साहेब आले तर बरोबर.
तर जसं आपण म्हणालो आता की आपल्याला फिगर नाही, पण निदान 500 लोकांना तरी रोजगार आपल्याला द्यायचा आहे.
हो.
म्हणजे आपण हे फक्त वाढदिवसापुरतंच मर्यादित ठेवणार आहात तर पुढे सुद्धा दर महिना किंवा असं काही करून कंटिन्यू करणार आहात?
नाही नाही, आता तुम्हाला सांगतो, आता म्हणजे आता हा आमचा पहिला रोजगार मेळावा इथे, हा आमचा महाराष्ट्रामध्ये हा माझा 215 रोजगार मेळावा विभागाचा. आणि तुम्हाला सांगायला आम्हाला आनंद होईल की आमच्या मेळाव्यामध्ये एक उमेदवार मागच्या सिलेक्ट झालेला 75 लाख सिटीज होते रेनेसन्सचा, दीपक राणे म्हणून. तर आपल्या मेळाव्यानं आम्ही हाऊसकीपिंग, प्लेसमेंट आणि इन्शुरन्स या 3 कंपन्यांना स्टॉल देत नाही. कारण आमचं म्हणणं असं आहे की हाऊसकीपिंग, प्लेसमेंट आणि इन्शुरन्स आहे ना, हा फक्त एक टिपिकल राजकीय मेळावा असतो, त्याच्यामध्ये कोणाला नोकरी लागत नाही. आणि मोठा बोर्ड लावायचा, गर्दी दिसायची, गर्दीचा फोटो काढायचा आणि रोजगार मेळावा द्यायला असं नाहीये. कारण ह्या मेळाव्याची तयारी आम्ही मागील 3 महिन्यापासून करतोय. आम्ही कंपन्यांना जाऊन भेटतोय, त्यांच्या वॅकन्सी आणतोय आणि समोर जो उमेदवार आहे त्याला मॅच करतोय आम्ही. तर असं इतर पक्ष एक्सरसाइज नाही करत. ते सरळ प्लेसमेंट आणणार, हाऊसकीपिंग आणणार, कॉल सेंटर आणणार, झालं जॉब.
आणि हेच हेच लोक जास्त तिथं मेळाव्यात गडबड करतात.
हा
यशस्वी प्लेसमेंट सर्व्हिसेस होते ना?
हा, यशस्वी स्किल एज्युकेशन.
यशस्वी
प्लेसमेंट नाही. आपण कुठल्याही प्लेसमेंट कंपनीला स्टॉल दिलेला नाहीये, नाही कुठल्या हाऊसकीपिंगला दिलेला आहे. कारण ह्याच्यामुळे काय होतं, तुम्हालाही आता अनुभव असेल, त्या रोजगार मेळाव्याची जी हे होतं ना, स्पेशालिटी होती, ती सगळी निघून गेली. म्हणून आज तरुणांमध्ये ना रोजगार जाऊ दे रे, तिथे हाऊसकीपिंग प्लेसमेंट असेल जाऊ दे, काही चांगल्या नोकऱ्या नसतील, हा गैरसमज नाही, ते वास्तविकता आहे, ती याच्यामुळे तयार झाली आहे. कारण तिथं क्वालिटी कंपन्या येत नाही आणि क्वालिटी कंपन्या आणण्यासाठी तुम्हाला मेहनत करावी लागते. त्यांच्या 2 महिने 3 महिने अगोदर जाऊन त्यांची अपॉइंटमेंट घ्या, त्यांना जाऊन भेटा आणि त्यानंतर ते वॅकन्सी तुम्हाला पाठवतात. असं 1-2 दिवसात होत नाही की. नाहीतर जनरली अजून तुम्हाला एक पद्धत सांगतो, हे लोक काय करतात, 1-2 प्लेसमेंटवाला असतो, त्याला कॉन्ट्रॅक्ट देऊन टाकतो, तो 10 कंपन्या आणतो, 10 कंपन्यांचं I card घालतो आणि बोलतो मेळावा आहे माझा. आम्ही असे मेळावे करत नाही. आम्ही मुंबईपासून सगळे मेळावे केलेले आहेत. तर मेळाव्यामध्ये आम्ही तेवढी क्वालिटी ठेवतो, कारण आपण मराठी माणसासाठी किंवा स्थानिक याच्यासाठी जेही करतो मूलभूतासाठी, ऍटलिस्ट त्याला एक चांगलं माध्यम देणं आपलं काम आहे. आपण असं नाही म्हणत तू जा आणि नोकरी भेटेल तुला, तसं नाही, पण त्याला माध्यम तर दिलं पाहिजे. आज एक आई किंवा पालक मुलाला जर सकाळी पाठवतो, ती आईच्या मनात भावना असते की माझा मुलगा आज मुलाखतीला जातोय, तिच्या मनात आशा असतात की आज त्याला नोकरी लागेल किंवा तो चांगल्या ठिकाणी चाललोय, निदान ते तरी आपण वातावरण त्याला देण्यात यशस्वी व्हायला पाहिजे. प्लेसमेंट हाऊसकीपिंग इन्शुरन्समध्ये त्याला काय मिळणार आहे? काहीच मिळत नाही त्याला अनुभव. तर त्याच्यामुळे आमचा प्रामाणिक प्रयत्न आहे की आम्ही, माझ्याकडे कंपन्यांची लिस्ट सुद्धा आहे, माझ्याकडे वॅकन्सी सुद्धा आहे आणि मी ऑन पेपर तुम्हाला सगळं सांगतोय. मी कुठलेही हवेत फिगर सांगत नाही की हवेत काही बोलत नाही. माझ्याकडे तसं बायफर्केशन आहे.
भोसरी हेच का केंद्रबिंदू ठेवलेले सर? फक्त कंपन्या तिथे म्हणून की शहर अध्यक्ष भोसरी मतदारसंघात आहेत म्हणून की त्याच्यासाठी?
नाही, चांगला प्रश्न केला मॅडम तुम्ही, पण मी तुम्हाला खरं ते उत्तर सांगतो. जेव्हा मी आदरणीय राजसाहेबांना सांगितलं की आपल्याला असं रोजगार मिळायची सुरुवात करायची, स्थानिक निर्मितीला द्यायचं, तर कुठून करायचं? आता नाशिक आहे, अंबड MIDC आहे, ते आहे, पण असं आपण जर म्हटलं ना, मुंबईत एकाने फार सुंदर वाक्य मला सांगितलं, भारतातून लोक मुंबईत येतात पण संपूर्ण महाराष्ट्रातून लोक पुण्यात येतात. त्याच्यामुळे आणि त्याच्यात काय, महाराष्ट्राची आशियाची सगळ्यात मोठी इंडस्ट्री ही पिंपरी चिंचवड आहे. मग तिथे आपला प्रामाणिक प्रयत्न आहे की इंडस्ट्री आणि विद्यार्थी यांना कनेक्ट करणं, इंडस्ट्री कनेक्ट करणं, म्हणून पिंपरी चिंचवडमध्ये सुरुवात केली. आणि त्याबरोबरच दमदार नेतृत्व बाजूला असेल तर कार्यक्रम यशस्वी जास्त होतो, म्हणून तिथे सिलेक्ट केला.
आपला पक्ष हा मराठी माणसांच्या हितासाठी लढतोय. इथं मराठी मुलांना देणार नोकरी का इतर
नाही, असं नाही सर. कसं आहे माहितीये का, नोकरीला ना काही जात पोट काही नसतं पोटाला. आपलं काय आहे की स्थानिक रहिवासी ही जी याची व्याख्या आहे गव्हर्नमेंटची की 15 वर्षापासून ज्याचं इथे वास्तव्य आहे तर सगळ्यांनी यावं.
सर, माझा एक प्रश्न होता.
बरं.
त्याचा स्वयंरोजगार जो मेळावा भरताय तुम्ही आणि ज्या कंपन्यांमध्ये ज्यांना समजा नोकरी लागेल, ती कॉन्ट्रॅक्ट बेसवर राहणार की कंपनी रूल्सवर राहणार?
ते कंपनी रूल्सवर आहे.
कॉन्ट्रॅक्टर काही संबंध
कॉन्ट्रॅक्ट सिस्टीम आपण करत नाही, म्हणून आपण तिथे कुठल्याही कॉन्ट्रॅक्टर ठेवलेला नाही.
नाही. काही कंपन्यांवर काय करतात, 6 महिन्यासाठी किंवा एक वर्षासाठी.
नाही, ते कसं असतं सर, आता तुम्हाला तो लेबर कॉन्ट्रॅक्टर असतो, त्याला ठेवलं की तो मग तो 8वी 9वी 10वीचे घेऊन जाईल. आपल्याला तसा तो नाही. म्हणून मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, 10वी 12वी ITI graduate engineers ह्या लोकांना आपण तिथे बोलवलेलं आहे. आणि सगळ्यात मोठी गोष्ट, ज्या कंपन्या ज्यांच्याकडे डायरेक्ट रिक्रुटमेंट आहे, थर्ड पार्टी नाही. काय होतं, कोणाकडनं फक्त 100 रुपये जर घेतले ना उमेदवाराकडनं, तर तो जेवढं नाव खराब करेल ना, जेवढं 1 लाख रुपये केलेलं खराब नाही करणार. त्याच्यामुळे आम्ही याच्यावर स्पष्ट लिहिलेलं आहे की मोफत प्रवेश आहे, याच्यामध्ये कोणीही कॅन्डिडेट कडनं 1 रुपया घेतला जाणार नाही.
नाही, डायरेक्ट रिक्रुटमेंट म्हणजे तुम्ही ते बरोबर आहे.
नाही, रिक्रुटमेंट लॉंग टर्म साठी आहे का?
लॉंग टर्मसाठी.
Life time.
Long शासनाच्या आता कसं असतं, दोन उमेदवार आहे, मी HR आहे असं पकडू, तर दोन उमेदवाराची पात्रता, त्याचं कौशल्य बघून मी त्याचे पगार ठरवणार.
payment scale कसं असणार, किती
एक तर पगार आहे जो शासनाने वेतन दिलेलं आहे, किमान आणि कमाल वेतन ते तर असणारच, पण त्याचा अनुभव किती आहे, त्या क्षेत्रात तो किती काम केलेलं आहे, त्याच्यावर तर पगाराची त्याची ठरलं जाणार.
मॅडम, का वयाची अट आहे का?
हो, 18 वर्ष आहे.
18 ते
18 ते तुम्ही 50-55 पर्यंत सगळ्या याच्या ग्रुपसाठी.
यामध्ये महिला जे बेरोजगार आहेत त्यांना संधी असणार आहे.
डेफिनेटली. त्याच्यामध्ये आपल्याकडे आता एक डेक्कन एज्युकेशन म्हणून आहे, त्यांच्याकडे महिलांचं भरपूर काम चालतं, तर त्यांना महिलांनाही तिथे ऑपॉर्च्युनिटी मिळणार आहे. आता महिलांसाठी बरेचसे कोर्सेस आहेत, त्याची माहिती मिळणार, कारण शासनाचंच काम असल्यामुळे शासनाकडे स्टार्टअप वगैरे सगळे. ऍक्च्युली तुम्ही बघितलं ना, ते शासनचं जर महास्वयं पोर्टल आहे ना, त्याचा जर तुम्ही अभ्यास केला ना, mahaswayam.government, त्यांचे स्कीम्स बरोबर आहे, पण ते लोकांपर्यंत पोहोचत नाही. शासन कुठेतरी ना त्याचं पब्लिसिटी करण्यामध्ये, जाहिरात करण्यामध्ये कमी पडतं. नाहीतर तुम्ही त्याच्यामध्ये बघा, स्टार्टअप आहे, इतर मंडळ आहे, त्या लोकांचे लोन आहे, तिथं सगळं आहे, पण लोकांपर्यंत ती जनजागृती झालीच नाही. आता किती लोकांना मी आज जर विचारलं ना की एम्प्लॉयमेंट एक्सचेंजचं नवीन नाव काय, लोकांना माहीतच नाहीये की नवीन नाव काय. लोकांना एवढंच माहिती आहे, अरे हा ते एम्प्लॉयमेंट आम्ही एक्सचेंजमध्ये जायचो, कार्ड काढायचो, पण आत्ताची त्याची परिस्थिती काय लोकांना माहित नाही. तर असं आहे. आणि तुम्हा सर्वांना सगळं आता सांगायला मला एक आनंद होईल की पीपी ऍक्ट आपल्याला माहिती आहे का? पीपी ऍक्ट म्हणजे Private Placement Registration and Regulation Act.
आमच्याकडे काही तक्रारी आल्या होत्या पुण्यामधून की काही लोक सांगली, सातारा, कोल्हापूरहून यायचे, त्याच्यानंतर काही IT ट्रेनिंगच्या कंपन्या त्यांच्याकडे पैसे घ्यायचे, पैसे घेतल्यानंतर त्यांचीच एक सिस्टर कंपनी असायची, ते सर्टिफिकेट द्यायची, लाख लाख 2-2 लाख रुपये घ्यायचे आणि त्याच्यानंतर त्याचं पुढे काहीच व्हायचं नाही आणि ते पैसे घेऊन फरार होऊन जायचे. ती तक्रार जेव्हा आमच्याकडे आली त्याच्यानंतर आम्ही तेव्हा तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते, यांना आम्ही विभागाकडनं पत्र दिलं, राजसाहेबांनी पत्र दिलं आणि अभ्यास केला. आमच्या एक लक्षात आला की हा जो कायदा आहे ना हा आसाम, मिझोराम आणि छत्तीसगड इथे ऑलरेडी आहे, हे गव्हर्नमेंट करतंय. आता तो कायदा आपल्यामुळे मागच्या महिन्यात त्याचा GR निघाला आणि दोन्ही विधिमंडळात पास झाला. यापुढे कुठलीही प्लेसमेंट कंपनी त्याचा रजिस्ट्रेशन नंबर घेतल्याशिवाय व्यवसाय करू शकणार नाही, त्याचा बाहेर त्याला असा नंबर टाकावा लागेल. दुसरं, तो जो कॅन्डिडेट डाटा जमा करतो तो त्याला विकता येणार नाही, ही त्याची दुसरी आहे. आणि त्याला शिक्षा 3 वर्षाची शिक्षा आहे आणि प्रत्येक 5 वर्षांनी ते रिन्युअल आहे. आता उद्या 2-3 दिवसात आमची मंत्रालय त्याच्याबद्दलच बैठक आहे, आम्हा विभागाकडनं आम्हाला आमंत्रित केलंय. तर हा सगळ्यात मोठा बदल झालेला आहे. कारण तुम्ही जनरली बघितलं तर थर्ड पार्टीवाले जे येतात इथे ते बाहेरून मुलं आणतात, भरती करतात, इथे माहितच नसतं. त्याच्यामुळे हा कायदा त्यांच्यावर अंकुश आणणार आहे. PPI आता जस्ट आपला पास झालेला आहे.
4 महिन्यात महापालिका निवडणूक लागणार आहे, त्याचा हा बिगुल वाजतो समजायचं काय?
सचिन साहेब सांगतो असं नाही,
निवडणुकीचे
आम्ही सातत्याने काम करत असतो.
आणि निवडणुकीचा आणि हा जो भाग आहे हा वेगळा आहे.
भाग वेगळा आहे
हा जो विभाग आहे आता साहेबांनी सांगितल्याप्रमाणे यांचे भरपूर आपले असे मेळावे झाले विविध शहरामध्ये आणि हा पिंपरी चिंचवड शहरामध्ये आपला यावेळेस होतोय. त्याचं मुख्य कारण असंच आहे की आपण पाहिलं की या शहरामध्ये ही आपली औद्योगिक नगरी आहे, भरपूर मोठ्या प्रमाणात या शहरामध्ये महाराष्ट्रातले युवक कामासाठी या ठिकाणी येतात. प्लेसमेंट ऑफिस इथं या ठिकाणी हजारो प्लेसमेंट ऑफिस आहेत, 10-10 हजार, 1-1 हजार, 5-5 हजार, 2-2 हजार रुपये तिथं त्या ठिकाणी ती लोक भरतात आणि त्याच्यानंतर त्यांना नोकऱ्या लागत नाही. हजारो प्लेसमेंट ऑफिसवाले त्यांना फसवतात आणि त्या फसवण्याच्या तक्रारी पण आमच्यापाशी भरपूर आहेत. महत्वाची गोष्ट म्हणजे काय की आता सध्या ह्या ज्या वेकन्सी आहेत ह्या जर पिंपरी चिंचवड शहरामध्ये आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये जर उपलब्ध आहेत तर मग आपल्या लोकांना का द्यायच्या नाही आपण? ही जी संधी आहे ती आपल्या लोकांना का पुढे घ्यायची नाही? त्या दृष्टिकोनातनं हा उद्याचा मेळावा आहे. राहिली गोष्ट इलेक्शनची, इलेक्शनच्या दृष्टिकोनातनं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आम्ही सर्वजण गेल्या 2-3 वर्षापासून कामाला लागलो, इलेक्शन पुढे गेलं, परंतु अजूनही आता तोंडावर येऊन थांबलेले आहेत. त्याच्या संदर्भात लवकरच आदरणीय राजसाहेब भूमिका जाहीर करतील, त्याच्यानंतर आपण पुढे त्या विषयावर चर्चा करू.
तुम्ही 500 जणांना एम्प्लॉयमेंट देण्याचं टार्गेट ठेवलेलं आहे, परंतु अनेक वेळा असं होतं की त्यांना एम्प्लॉयमेंट भेटते, परंतु भेटल्यानंतर त्यांना पेमेंटच्या बाबतीत अनेक अडचणी येतात किंवा पुढं काही कारणे देऊन काढण्यात येतात. त्या बाबतीत तुम्ही कसं ते त्यांचा पाठपुरावा करणार आहे?
कारण आमच्याकडे सध्या ज्या त्यांना सिलेक्ट करतील ना, तर सिलेक्ट केल्यानंतर त्या आस्थापनेचा नंबर आमच्याकडे असेल, ते ऑफर लेटर त्याला दिलं असेल. आणि दुसरी गोष्ट आता की त्याला कशावरनं काढलं, की काय काढलं, याचा आपण पाठपुरावा करणार आहोत. जनरली आता मी तुम्हाला सांगतो काय होतं माहितीये का, मुलांमध्ये ना एक आता सध्या त्यांच्यामध्ये कल्चर आणणं फार जरुरी आहे. काय होतं, आता तुम्ही मॉलमध्ये गेला की त्याला कसं एसी मध्ये उभं राहायची सवय आहे. एसी मध्ये झालं त्याला 10-1 हजार रुपये भेटतात, तो कष्ट करायला दुसऱ्या ठिकाणी तयार होत नाही. कधी कधी आपल्याही काही विकनेस आहेत, आपण ते समजून घ्यायला पाहिजे. म्हणजे आपल्याच घरात मुलं बाळ आपण बघतो की त्याला सांगितलं एखाद्या ठिकाणी, नाही नाही मी मॉलमध्ये जातो, कारण मॉलमध्ये त्याला एसी भेटते, क्रोमामध्ये गेला, वेबसाईटमध्ये गेला, 15-1 हजार रुपये पगार भेटतो. तेच त्याला मॅन्युफॅक्चरिंग मध्ये पाठवलं तर मग तो म्हणतो की अरे नाही नाही मी नाही. मग तो आज आई वारली, आजी वारली, मावस गेला, हे गेला, हे सगळं कारण सांगतो. मग HR काय करणार, शेवटी काढून टाकणार. हा आमचा अनुभव आहे. म्हणजे मी स्वतः बिग बाजारमध्ये एका मुलाला लावलं होतं कामाला आमच्या इथे. दिवाळीचा सण होता, HRने एवढंच बोलला त्याला की बाबा थोडासा दिवाळीचा टाइम आहे, थोडा थांब. नाही नाही मी थांबणार नाही म्हणतो, टाइम झाला मी जाणार. ही कुठेतरी आपली पण थोडीशी काम करण्याची वृत्ती चेंज झाली पाहिजे.
नाही नाही, पण जे जेन्युइन आहेत म्हणजे काम करतोय त्याच्यासाठी काय असं वेगळा विभाग आपल्याकडनं करून ठेवण्यात आले काय त्याच्या अपडेट म्हणजे त्याच्या
जेन्युनसाठी तर आपण डेफिनेटली त्यांच्या मागे आहोत. आता आपण काय केलं माहितीये, आता तुम्हाला सांगतो, पूर्वी काय होतं, जर आपल्याला कल्पना असेल, एक स्थानिक भूमिपुत्राचा GRचा कायदा 80%, Compulsory Notification of Vacancies Act under section 4(2) 1958 आहे. त्यात काय होतं माहितीये का, त्यात फाईन फक्त 5,000 रुपये होती अगोदर. म्हणजे कंपनीचा HR काय बोलायचा, काय आहे तुमचं, शासनाची परिस्थिती होती काय, अच्छा ठीक आहे 5,000 रुपये या आणि यायचं नाही. पण आता ते कडक केलंय, आता त्याला 50,000 पर्यंत आमच्या लढ्याने आणलं. दुसरं, आस्थापनेला 25च्या वर जर नोकर भरती करायची असेल तर त्याला जिल्हा कौशल्याला सांगणं बंधनकारक आहे, पण या कंपन्या सांगतच नाही. मग त्या विषयावर आम्ही पाठपुरावा केला सगळं, म्हणजे आता मंत्री जे आहेत, मला वाटतं लोढा साहेब आहेत, त्यांना केलं आम्ही, मंगलप्रभात लोढांना वगैरे. आणि आम्ही सांगितलं की कंपन्या जर रजिस्टर करणार नाही तर स्थानिक लोकांना वॅकन्सी कळणारच कशा. त्याच्यासाठी पहिल्यांदा यांना रजिस्ट्रेशन यांचं जसं तुम्ही GST compulsory केलंय, तुम्ही टॅक्स, तसं यांना कंपल्सरी करा की तुम्ही 25च्या वर आहे ना तर तुम्ही रजिस्टर्ड करा. आज जवळपास पुणे आणि याच्यामध्ये कौशल्य विभागामध्ये जाऊन आलो मी, भेट केली, त्यांच्याकडे 14,000 ते 16,000 कंपन्या रजिस्टर्ड आहेत, परंतु त्यांच्याकडे कॅन्डिडेट घेतलेच जात नाही, प्लेसमेंट कंपनीकडे कॅन्डिडेट घेतले जातात. त्याचं कारण काय?
मग कुठेतरी असा डाऊट येतो की HR आणि त्या प्लेसमेंटमध्ये कुठेतरी संघर्ष होत आहे. मग त्यांना काहीतरी कुठे अंकुश आला पाहिजे. म्हणून आता जस्ट आम्ही लेटर लिहिले की त्यांचं रजिस्ट्रेशन कंपल्सरी झालं पाहिजे, नाहीतर महाराष्ट्र नवनिर्माण सेना येणाऱ्या काळात त्याच्यात आम्ही अगोदरच आंदोलन केलंय, पण अजून आम्ही मोठ्या प्रमाणात त्याचं आंदोलन करणार आहोत. कारण जर कंपन्या रजिस्टर्ड नाही, आता तुम्ही काही कंपन्या इथे आहेत, तुम्हाला माहित पण नाही पडत ते गुरगाव दिल्लीवरून आलेले आतमध्ये लोक आहेत, कारण त्यांनी इथे रजिस्टर्ड केलेलं नाहीये, त्यांना माहिती नाही. तर तो रजिस्ट्रेशनची मोहीम आपण मोठ्याने आता हातात घेतोय आणि चालू आहे. आणि तुमचा जो प्रश्न आहे की बाबा त्याला उद्या काढलं काय केलं, तर त्याचा फॉलोअप आम्ही स्थानिक आमचे पदाधिकारी याच्या माध्यमातून राहणार आहे आणि आमचा नंबर प्रत्येकाकडे दिलेला आहे, हेल्पलाईन नंबर वगैरे असं.
तुम्ही म्हणता 80% GR, पण आता बहुतांश ठिकाणी तो पाळला जात नाही.
तेच सांगितलं मी, 80% GR पाळलं.
त्यासाठी आपल्या मनसेच्या वतीने काय प्रयत्न?
त्याच्या वतीने आम्ही असं केलं की 80% जर तुम्ही GR पाहिला असेल ना, तर त्याच्यामध्ये फक्त 5,000 रुपये तुम्हाला फाईन होते कंपनीला. त्याच्यामुळे मोठ्या कंपनीला 5,000 रुपये देणं जरुरी नव्हतं, म्हणजे जरुरी एवढं काही त्यांच्यासाठी महत्वाचं नाही. आम्ही काय केलं आता त्या कायद्यामध्ये थोडंसं ना अजून त्याच्यात रिवाईज केलं पाहिजे म्हणून आम्ही पाठपुरावा करतोय. आता 5,000 वरनं त्याची 50,000 रुपये फाईन झालेली आहे. त्याच्यामुळे आणि त्याच्या पुढेही जाऊन आम्ही ते अतिशय बंधनकारक हवं, त्याला शिक्षा व्हावी अशा दृष्टीने आपली पावलं चालू.
तुम्ही एका बाजूने म्हणता सर्व भाषिकांना तुम्ही याच्यात सामावून घेता.
सर्व भाषिक नाही म्हटलं मी, काय म्हटलं, जे शासनाची व्याख्या आहे रहिवासी स्थानिकची काय व्याख्या आहे की ज्याचं 15 वर्षापासून इथे वास्तव्य आहे, वास्तव्याचा दाखला आहे, ते आपण म्हणतो.